jaysingpur मधील डवरी वसाहत, नांदणी नाक्यावरील लाईट, पाणी, गटार, रस्ते या मूलभूत सुविधापासून नागरिक वंचित असून या मूलभूत सुविधा या भागातील नागरिकांना पुरवल्या जात नसून याबाबत त्यांच्यावर अन्याय होत असून तातडीने या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा दलित सेना kolhapur व लोकजनशक्ती पार्टीकडून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा jaysingpur नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना लेखी निवेदनाद्वारे दिला आहे. या भागातील नागरिक घरपट्टी, पाणीपट्टी भरतात, मात्र त्यांना साध्या मूलभूत सुविधा देखील पुरवल्या जात नाहीत. मतांपुरता त्यांचा वापर करून घेतला जात आहे. jaysingpur हद्दीत असणाऱ्या नांदणी नाक्यावरील लमाणी वसाहत शेजारील डवरी समाजातील वस्तीमध्ये सुविधांचा अभाव आहे, स्वच्छतेचा अभाव आहे. येईल त्या 15 दिवसात सुविधा उपलब्ध करून न दिल्यास 16 सप्टेंबरपासून jaysingpur नगरपरिषदेसमोर ठिय्या आंदोलन करू असा इशारा दलित सेनेचे kolhapur जिल्हा प्रभारी श्रीकांत सिंगाई, लोकजनशक्ती पार्टीचे बाळासाहेब भोसले यांच्या नेतृत्वाखाली सूरज शेळके, अमर कांबळे, पत्रकार संघटनेचे सतीश मोठे, विजय पाटील, रोहित जाधव, राजू इनामदार, अजय हराळे, मुजुमभाई यांनी दिले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी सुकुमार वांजुळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
हे गटरचं पाणी, संडासचं पाणी, हे चूल, मी कसं राहणार आणि कसं खाणार? माझ्या डोळ्याला नाही दिसत.
पाणी.
आ हे कसं राहणार मी? हे चूल इथं.
बोला. नंबर हा.
आ मग डोळ्याला दिसत नाही का? गडी माणूस नाही माझ्याजवळ. हे गटरचं पाणी, संडासचं पाणी, मी कसं राहणार?